यानंतर कॉम्रेड डॉक्टर अजित नवले, पक्षाच्या राज्य सचिव मंडळाचे सदस्य आणि शेतकऱ्यांमधले पुढारी यांना या ठिकाणी मार्गदर्शन करण्याची विनंती आहे. फक्त आपण वेळेचं भान राखलं पाहिजे, सगळ्यांना याच्यामध्ये वेळ वेळेचं भान राखावं अशी सर्वांना सूचना आहे.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या राज्य अधिवेशनाच्या निमित्तानं आयोजित या सभेचे अध्यक्ष दत्तू सिंग ठाकूर, ज्यांचं मुख्य मार्गदर्शन आपल्याला ऐकायचंय ते आपल्या सर्वांचे नेते, राष्ट्रीय नेते comrade Prakash Karat, comrade Nilotpal Basu, comrade doctor Ashok Dhawale, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सचिव कॉम्रेड उदय नारकर, मंचावरील सर्व मान्यवर, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं सचिव मंडळ, राज्य कमिटी आणि तमाम जमलेल्या माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात बोलण्यासाठी मी आपल्या समोर उभा आहे. सभेचा तकाजा पाहता केवळ पाच मिनिटात काही दोन मुद्दे मी तुमच्या पुढे ठेवणार आहे. सभेला कोण लोक आलेत असं जेव्हा मी माझे मित्र उद्धव पौळ, रामकृष्ण शेरे, आमचे मित्र रामेश्वर पौळ, दीपक लिपणे, राजाराम वगैरे यांना विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की शहरातले लोक आलेच, पण त्याचबरोबर गाव खेड्यामधून सुद्धा इथे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी आणि शेतमजूर समुदाय आलेला आहे. मराठवाडा म्हटलं की आपल्याला शेतीचा प्रश्न आठवतो आणि शेतीमध्ये सरकारच्या धोरणामुळे जी प्रचंड आणीबाणी निर्माण झालेली आहे ती भीषण परिस्थिती आपल्याला आठवते. सरकारची जी धोरणं आहेत त्याचा परिणाम म्हणून जे प्रचंड शेतीचं संकट सबंध देशभर पसरलंय, अत्यंत खेदानं सांगावंसं वाटतं की त्याचं सर्वात भीषण परिणाम आज देशाच्या पातळीवर जर कोणत्या विभागात असेल तर दुर्दैवानं त्याचं नाव मराठवाडा आणि विदर्भ आहे. ही परिस्थिती तुम्ही आम्ही जाणता. मी विचारलं कोणते शेतकरी आलेत? आज या सभेला मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन उत्पादक शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. काय परिस्थिती आहे सोयाबीनची? नुकत्याच या राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या.
विधानसभेच्या निवडणुकीत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब या सबंध Maharashtra मध्ये आले, अमित शहा साहेब आले आणि तुमची मतं मिळवण्यासाठी या दोन नेत्यांनी येऊन सांगितलं की या Maharashtra च्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या मागे आम्ही उभे आहोत. सरकारने मोदी की गॅरंटी म्हणून चार हजार आठशे ब्याण्णव रुपये हे आधार भाव सोयाबीनला जाहीर केलेला आहे. हेच नरेंद्र मोदी या Maharashtra त आले आणि त्यांनी सांगितलं, अरे चार हजार आठशे ब्याण्णव काय, आमचं सरकार तुम्हाला सहा हजार रुपये देणार. मत मागण्यासाठी सहा हजार रुपये देऊ आणि सोयाबीनचा दाणा ना दाणा आम्ही खरेदी करू, हे नरेंद्र मोदी या Maharashtra त येऊन म्हणाले. काय परिस्थिती सोयाबीन उत्पादकांची आज आहे. आज तुम्ही बघा, हे आधार भाव सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना जे जाहीर केले ते सुद्धा मिळत नाही. रांगाच्या रांगा आज खरेदी केंद्राच्या समोर लागलेल्या आहेत, पण सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं सोयाबीन आज साडेतीन चार हजाराने आम्हाला विकावं लागतंय. ही Maharashtra मध्ये परिस्थिती आहे. कापूस उत्पादक शेतकरी आलेले आहेत. हेच नरेंद्र मोदी आहेत, हेच अमित शहा आहेत, हेच देवेंद्र फडणवीस साहेब आहेत जे म्हणाले की कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या मागे आम्ही उभे आहोत. परंतु आज परिस्थिती अशी आहे, टेक्सटाईल इंडस्ट्रीचा तो दबाव या सबंध सरकारवर आहे आणि ज्या प्रकारची धोरणं टेक्सटाईल इंडस्ट्रीला पूरक अशा प्रकारची घेतली जात आहेत, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्या घामाचं दाम सुद्धा मिळत नाही. ही वस्तुस्थिती आज आपण पाहतोय. मी दीपक लिपणेंबरोबर बोलत होतो. आपला भागातला काही पट्टा हा ऊस उत्पादक पट्टा आहे. जोगेश्वरी कारखान्यामध्ये हीच तो लाल बावटा होता ज्यांनी ऊसाला रास्त दाम द्या यासाठी संघर्ष केला. हेच देवेंद्र फडणवीस, हेच अजित पवार, हेच शिंदे कारखानदारांच्या बाजूने उभे राहिले आणि ऊस उत्पादकांना जी एक रकमी एफ आर पी ची आपली मागणी आहे तिचा नकार देत कारखानदारांची बाजू घेतली. भावांनो आणि बहिणींनो, आज ज्यावेळी आपण या सभेमध्ये उभे आहोत, आपल्याला हे समजून घेतलं पाहिजे की बात शेतकऱ्यांच्या हिताची होतीये, बात शेतमजुरांच्या हिताची होतीये, पण धोरण मात्र शेतकऱ्यांना शेतमजुरांना देशोधडीला लावणारी होतीये. त्याच्या विरोधामध्ये लाल बावट्याच्या नेतृत्वाखाली एक जबरदस्त एल्गार या सबंध परिसरामध्ये उभा करत या सगळ्या धोरणांना टक्कर देण्याचा संकल्प आज आपण या ठिकाणी केला पाहिजे.
ज्यावेळी आपण आर्थिक धोरणांच्या बद्दल बोलतो, पीक विम्याचा प्रश्न तुमच्या आमच्या समोर आहे. वैराण झाली सबंध भूमी, जी आपत्ती नैसर्गिक रूपाने आपल्यावर कोसळली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला दिलासा देणारी ही योजना परंतु बर्बाद करून टाकली आहे. खोटी प्रकरणं केली जात आहेत, खोटे विमे काढले जात आहेत, स्कॅन्डल केलं जात आहे आणि आपत्तीच्या काळात शेतकऱ्यांना पीक विम्याचं संरक्षण नाकारण्याचं पाप हे मोदी आणि अमित शहा, देवेंद्र फडणवीसांचं सरकार करताय. मित्रांनो, भावांनो आणि बहिणींनो, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले असं सांगणारी ही Maharashtra ची संतांची भूमी आहे. हा छत्रपतींचा Maharashtra आहे, हा संतांचा Maharashtra आहे, हा फुले शाहू आंबेडकरांचा विचारांचा Maharashtra आहे. नरेंद्र मोदी साहेब, अमित शहा साहेब आमचं सोयाबीन सहा हजारात विकत घेणार होतात, घेतलं नाही, फसवलं, बोलले तसं वागलं नाही. याद राखा, हे शेतकरी आणि शेतमजूर योग्यरित्या तुम्हाला सबक शिकवल्याशिवाय राहणार नाही. ह्याही गर्जना आजच्या सभेमध्ये भावांनो आणि बहिणींनो करूया. शेवटचा मुद्दा मांडून सांगतो की एक असंतोष या शेतीच्या प्रश्नावर तुमच्या आमच्या मनामध्ये खतखततो आहे. आपण शेतकरी, शेतमजूर जातीपातींच्या पलीकडे जात जर एकत्र आलो तर काय करू शकतो हे आपण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या सरकारला दाखवलेलं आहे. परंतु हे कावेबाज सरकार बरोबर शेतकऱ्यांची एकजूट होऊ नये, शेतमजूर एकत्र येऊ नये म्हणून कावा करताय आणि शेतीमध्ये जे संकट आहे ते संकट नजरअंदाज करण्यासाठी तुमच्या आमच्यामध्ये जाती जातीवरून मतभेद तयार करण्याचं, फूट पाडण्याचं काम करताय. आरक्षणाचा प्रश्न जो मुळात आला शेती व्यवस्थेमधून, परंतु त्याचा उपयोग करून, त्याचा एक प्रकारे दुरुपयोग करून हिंदू, मुस्लिम, मराठा, ओबीसी, आदिवासी, बिगर आदिवासी जाती जातीमध्ये भांडणं लावत आपले मूळ जे प्रश्न आहेत त्याला बगल देण्याचं काम करू करताय. संकल्प करूया आजच्या सभेच्या निमित्ताने नीट जातीचे प्रश्न समजून घेऊ, नीट धर्माचे प्रश्न समजून घेऊ, नीट सामाजिक अस्मितेचे प्रश्न समजून घेऊ आणि अशा प्रकारची अस्मिता जी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुरोगामी विचाराची अस्मिता आहे, जी फुले शाहू आंबेडकर यांच्या पुरोगामी विचाराची Maharashtra स्वरूपाची अस्मिता आहे, त्या अस्मितेभोवती सबंध कष्टकऱ्यांची एकजूट करत जे नाडवतायत, जे विष पेरतायत, जे फूट पाडतायत, त्या नरेंद्र मोदी, त्या अमित शहा, ते देवेंद्र फडणवीस, ती आर एस एस, ती भाजप त्यांच्या विरोधामध्ये एक व्यापक एकजुटीचा संकल्प आजच्या सभेमध्ये करूया. Parbhani आणि Selu लढ्याचं केंद्र होतं, ते आजही लढ्याचं केंद्र आहे. सबंध एकजुटीनं श्रमिक कष्टकऱ्यांच्या एकजुटीसाठी एकत्र येत पुढे जाऊया. तो संकल्प आपण कराल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या लढ्याला आणि आपल्या एकजुटीला सलाम करतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. लाल सलाम.